Bal Keshav Thackeray.
Maharashtra में मराठी लोगों का सम्मान नहीं किया जाएगा, मान नहीं रखा जाएगा तो कहाँ रखा जाएगा?
साहब का नाम मैंने पहली बार अ, मेरी माँ से सुना.
कोणी लातूरचे आयडॉल, कोणी बारामतीचे आयडॉल. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
खरोखर मला ते दिवस आठवतात आणि बाळासाहेबांची आज कमी मला जाणवते आहे या सगळ्या दृष्टिकोनातून.
Bal Thackeray ji is my old friend. जब मैं राजनीति में नहीं था उस ज़माने से मैं उनको जानता हूँ.
आज एकोणीस जून शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन. महाराष्ट्राच्या इतिहासात परिवर्तन घडवून आणणाऱ्या एका धुरंधर पक्षाचा जन्म याच दिवशी झाला. तो पक्ष म्हणजे shivsena. नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. खरं तर आजच्या दिवसाचं औचित्य साधून देशोन्नतीच्या माध्यमातून आठवणीतले बाळासाहेब या स्पेशल कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवसेनेबद्दल बोलायचं झालं तर शिवसेनेची स्थापना एकोणवीस जून एकोणीसशे सहासष्ट साली झाली. खरं तर कार्टूनकार म्हणून बाळ ठाकरे यांची ओळख विसाव्या वर्षी निर्माण झाली होती. फ्री प्रेस जर्नलमध्ये त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली केवळ पंच्याहत्तर रुपये महिन्यावरती बाळ ठाकरे यांनी कार्टूनकार म्हणून कामाची सुरुवात केली होती. पण राजकीय आणि सत्ताधाऱ्यांचं कार्टून काढत असताना संपादकीय मंडळीकडून नाराजगी व्यक्त केल्या जात होती. अशातच बाळ ठाकरे हे प्रखर व्यक्तिमत्व होतं. त्यांना हे पटलं नाही आणि त्यांनी फ्री प्रेस जर्नलचा राजीनामा दिला आणि ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट साली त्यांनी स्वतःचं मार्मिक हे साप्ताहिक सुरू केलं. या साप्ताहिकाच्या माध्यमातून त्यांनी कार्टून काढत मराठी माणसांची मनं जिंकली. या मार्मिकाची सुरुवात झाल्यानंतर केवळ या साप्ताहिकाचा वीस हजार खप होता, पण एकोणीसशे पासष्ट साली मार्मिकनं सगळ्यांची मनं जिंकली आणि तब्बल चाळीस हजार वाचकांपर्यंत हे मार्मिक पोहोचलं. याच मार्मिकाच्या माध्यमातून मराठी जनता, त्यांचे प्रश्न, रोजगार आणि मराठी माणसांवरती होणारा अन्याय हे लक्षात घेता ह्या साप्ताहिकाच्या माध्यमातून त्याला वाचा फोडण्यात यश मिळालं आणि मराठी जनता अक्षरशः मोर्चे काढत न्याय मागण्यासाठी दादरच्या मार्मिकच्या कार्यालयात येत होती. मराठी माणसांवरती होणारा अत्याचार लक्षात घेता शेकडो मराठी नागरिक हे बाळासाहेब ठाकरेकडून एका मराठी संघटनेची अपेक्षा करत होते.
बाहर वालों का मराठियों पर होने वाले अन्याय के खिलाफ shivsena जल्द ही सदस्यता अभियान शुरू करेगी. अधिक जानकारी के लिए मार्मिक का अगला अंक पढ़े. संपादक श्री बाल ठाकरे.
तो दिवस होता एकोणवीस जून एकोणीसशे सहासष्ट.
या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता कुठलाही मुहूर्त न पाहता फक्त अठरा लोकांच्या उपस्थितीत केवळ एक नारळ फोडून शिवसेनेची स्थापना करण्यात आली. ही स्थापना करत असताना बाळ ठाकरे यांचे दोन भाऊ, वडील आणि बाळासाहेब ठाकरे स्वतः असे केवळ चार लोक घरातील होती. याचवेळी शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी एक शपथ देखील ठेवण्यात आली होती. म्हणजेच कुठलीही खरेदी विक्री ही मराठी माणसासोबतच होईल, मराठी माणसाच्या दुकानातूनच साहित्य खरेदी केलं जाईल, मराठी माणसाने एकमेकांना मदत करायची, महाराष्ट्रीयन माणसाने आपली कुठलीही प्रॉपर्टी बाहेरच्या व्यक्तीला विकायची नाही आणि या विरोधात कोणी वागल्यास जवळच असणाऱ्या शाखेशी संपर्क साधावा, अशा काही अटी कार्यकर्त्यांना ठेवण्यात आल्या होत्या.
महाराष्ट्र में मराठी लोगों का सम्मान नहीं किया जाएगा, मान नहीं रखा जाएगा तो कहाँ रखा जाएगा? पंजाब में, बंगाल में, गुजरात में, उत्तर प्रदेश में, कहाँ, बिहार में। जैसे कि इन लोगों को उनका प्रांत का अभिमान है, राज्य का अभिमान है, वैसे हम कर रहे हैं।
हजारो मराठी माणसांनी ही शपथ घेत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर शिवसेनेची औपचारिक बैठक रवींद्र नाट्य मंदिर या ठिकाणी घेण्यात आली. या भव्य बैठकीसाठी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री व्ही पी नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर मात्र पहिला दसरा मेळावा म्हणजेच तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट साली शिवाजी पार्कवरती घेण्यात आला आणि या दसऱ्या मेळाव्यासाठी अन्यायाविरुद्ध लढा हा नारा देण्यात आला.
Fighting for justice, nothing. That, that is not correct. It might have happened here and there, but don't blame the organization for that.
Shivaji park मैदानात हा मेळावा घेऊ नये असं बाळासाहेब ठाकरे यांचे मित्र प्रोफेसर टी व्ही देशपांडे यांनी सांगितलं होतं, कारण हे मैदान खूप मोठं होईल आणि शिवसैनिकांची संख्या कमी पडेल. पण बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना सांगितलं की आता घोषणा केली तर मागे हटायचं नाही आणि हे मैदान त्यावेळी तुडुंब भरलं होतं. तेव्हापासूनच शिवाजी पार्कवरती शिवसेनेचा दसरा मेळावा दरवर्षी आयोजित करण्यात येतो आणि आजही या ठिकाणी संपूर्ण शिवाजी पार्क या सभेची आतुरतेनं वाट पाहत असतं. शिवाजी पार्क आणि शिवसेनेचा दसरा मेळावा हे जणू काही एक समीकरण झालं. यानंतर शिवसेनेनं राजकीय क्षेत्रामध्ये आघाडी घेतली आणि न्याय देण्यासाठी सत्तेत असणं गरजेचं आहे हे दाखवून दिलं. मराठी लोकांची संघटना म्हणून उदयाला आलेल्या या पक्षाचा राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. संघटना जोर धरू लागली आणि गल्लीबोळामध्ये शिवसेनेच्या शाखा स्थापन व्हायला लागल्या. मराठी माणूस हा न्याय मागण्यासाठी आता न्यायालयात न जाता शाखेत जाणं पसंत करत होता. खरं तर या सर्व शिवसैनिकामध्ये त्या काळी म्हणजे तत्कालीन सुधीर जोशी हे त्या काळचे सच्चे शिवसैनिक होते. तेव्हा काही अशा गोष्टी घडल्या की पहिले मुख्यमंत्री सुधीर जोशी होणार होते, पण ते त्यांना जमलं नाही आणि त्यांना महसूल मंत्री करण्यात आलं. तेव्हा देखील दुर्दैव आड आलं आणि ते खातं नारायण राणे यांच्याकडे गेलं. बाळासाहेब ठाकरे नेहमी गमतीनं म्हणत असत की भलेही मी कमी शिकलो असेल पण माझा ड्रायव्हर मात्र M A L L B आहे. अशी कहाणी सुधीर जोशी यांची आहे, जो अखेरच्या श्वासापर्यंत शिवसैनिक म्हणून राहिला.
सुधीर जोशी हे खरं तर मनोहर जोशी यांचे भाचे होते. ते शिवसेनेत कसे आले हे आपण पाहूया. असं झालं की जोशीने एक कार विकत घेतली होती. ती चैनीसाठी नाही तर उद्योगासाठी. गाडी भाड्यानं देण्याचा उद्योग करावा असा त्यांचा मूळ उद्देश होता. पण तेव्हा योगायोगानं बाळासाहेब ठाकरे यांचे बंधू श्रीकांत ठाकरे यांनी त्यांची गाडी भाड्याने घेतली. मनोहर जोशी तेव्हा स्वतः गाडी चालवत होते आणि प्रवासात त्यांच्या खूप गप्पा झाल्या आणि जोशींच्या व्यक्तिमत्वाला श्रीकांत ठाकरे हे प्रभावित झाले. पुढे पुढे श्रीकांत ठाकरे आणि मनोहर जोशी यांची बाळासाहेबांची भेट घालून दिली आणि कालांतराने मनोहर जोशी आणि त्यांचे भाचे सुधीर जोशी हे बाळासाहेब ठाकरे यांच्या गाडीचं सारथ्य करू लागले. तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गाडीच नव्हती, त्यामुळे त्या काळी ड्रायव्हरही जोशीच होते आणि गाडीचे मालकही जोशीच होते. खरे तर त्या काळी सुधीर जोशी हे शिवसैनिकांमध्ये सगळ्यात जास्त शिकलेले एक व्यक्तिमत्व होतं. पुढे पुढे सुधीर जोशी हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आले, पण त्याआधी ते मुंबईचे शिवसेनेचे दुसरे महापौर ठरले. मुंबई आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तेव्हा shivsena म्हणजे एक चर्चेचा विषय बनला होता. अशातच सर्वसामान्य मराठी माणसांना शिवसेनेसोबत जोडण्याकरिता बाळासाहेब ठाकरे यांनी एक शक्कल लढवली. तर आपण पाहूया शिवसेनेची शाखा ही कल्पना कशी समोर आली. महापालिकेच्या प्रत्येक वॉर्डामध्ये शिवसेनेची शाखा असावी ही कल्पना एकोणीसशे अडुसष्ट साली शिवसेनेला महापालिकेत यश मिळाल्यानंतर मांडण्यात आली. डोंगरी आणि चिंचपोकळी या भागात चंद्रशेखर टिळेकर यांनी शाखेची सुरुवात केली आणि त्यांनीच छगन भुजबळ यांना पहिल्यांदा शाखेवरती आणलं. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांची त्यांनी भेट देखील घालून दिली. त्यानंतर सुभाष देसाई आणि सुधीर जोशी तसेच मनोहर जोशी यांच्यासारखे बडे नेते देखील शाखांवरती जात होते. त्यामुळे मराठी माणसाला जोडण्यात शिवसेनेला यश मिळालं. आता पाहूया शाखांची निर्मिती कशी झाली ती. सुरुवातीला मार्मिकमध्ये मांडण्यात येणारे प्रश्न आणि जनतेच्या समस्या लक्षात घेता जनतेचा कल आता मार्मिकच्या कार्यालयाकडे जायला लागला आणि त्या ठिकाणी गर्दी व्हायला लागली होती. त्यामुळे जनतेचे प्रश्न सोडवण्यास दुसऱ्या शाखाचं उद्घाटन करावं लागलं लागला. यातच मुंबईत प्रचंड प्रमाणात प्रत्येक वार्डात शाखा निर्माण झाल्या आणि जनता हे पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन न जाता शाखेमध्ये तक्रार घेऊन जात होती आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या तक्रारीवरती निवारण होत होतं. अशातच एका वार्डामध्ये नगरसेवक आणि शिवसेनेचा शाखा प्रमुख अशा दोघांमध्ये विभाजन झालं. त्यामुळे जनता नगरसेवकाकडे न जाता कुठलीही स्थानिक समस्या असल्यास शाखा प्रमुखाकडे जायचे. सुरुवातीच्या काळात गच्चीवरती किंवा रस्त्यावरती टेबल टाकून शाखांची सुरुवात झाली. शिवसेनेच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे एकोणीसशे अडुसष्ट साली शिवसेनेनं तब्बल बेचाळीस नगरसेवक निवडून आणले आणि शिवसेनेच्या नगरसेवकांना भेटायला आता येणाऱ्यांची गर्दी देखील वाढू लागली. त्यामुळे कार्यालयाची गरज पडू लागली आणि अशातच मग शिवसेनेच्या शाखेचा जन्म झाला. त्यामुळे शिवसेनेची शाखा ही मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय बनला.
त्याचं कारणही तसंच होतं, कारण लोक शाखांच्या कार्यालयामध्ये स्वतः तक्रारी घेऊन येत होते. गटाराचं पाणी, सांडपाणी, पाणी समस्या, पाणी टंचाई, जागेचा प्रश्न, त्याचबरोबर घरगुती भांडणं देखील शाखांवरती मिटवली जायची. त्यामुळे सर्वसामान्य माणसांचा शिवसेनेवरती विश्वास वाढू लागला. लोक शाखांवरती तक्रारी घेऊन यायचे आणि शाखा प्रमुख मोठ्या तक्रारी बाळासाहेब ठाकरेंपर्यंत पोहोचायचे. त्यामुळे असं झालं की बाळासाहेब ठाकरे थेट मराठी माणसांपर्यंत पोहोचले आणि गल्लीबोळापर्यंत सच्चे शिवसैनिक निर्माण झाले. त्यानंतर हे जाळं विस्तारित केलं आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली शिवसेना भवनची स्थापना झाली. या ठिकाणी एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत बाळासाहेब ठाकरे स्वतः बैठकी घेत होते. एकोणीसशे पंच्याऐंशी साली शिवसेनेचे सत्तरहून अधिक नगरसेवक निवडून आले, पण ज्या प्रभागात नगरसेवक काम करत नव्हता त्या प्रभागात शाखा प्रमुख जाऊन काम करायचा. त्यामुळे ही संख्या आता हळूहळू वाढायला लागली होती आणि शिवसेनेने शेवटी महापालिकेवरती आपला झेंडा फडकवला. अशातच shivsena आणि भाजपा या दोघांमध्ये युती झाली. त्यानंतर महाराष्ट्रात shivsena मोठा भाऊ आणि भाजपा लहान भाऊ या तत्वांवरती युती करण्यात आली. पण वारंवार भाजपा जागा वाटपांसाठी कुठेतरी आडकाठी निर्माण करत होता. या संदर्भात बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना ठाकरे शैलीत उत्तर देखील दिलं.
तुमच्या खुर्चीला चार पाय, आमच्या खुर्चीला दोन पाय, हे असलं काय आमचं भांडण नाहीये. खुंटे घालू की मागून नंतर. भांडण काय तुमचं खुर्चीवरचं? छे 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 छे, खुर्चीसाठी भांडायचं नाही. म्हणजे मागच्या वेळेला तुम्ही पडलात, यावेळेला आम्हाला पडण्याचा चान्स द्या. तुम्ही संपूर्ण हिंदुस्थानामध्ये राज्य करा, फक्त आम्ही महाराष्ट्र मागतो आहोत.
हे सर्व सुरू असताना मुंबईतच नाही तर महाराष्ट्रात सच्चे शिवसैनिक तयार झाले होते. अनेक शिवसैनिकांनी आंदोलनाच्या माध्यमातून जेलची वारी देखील केली, पण माघार नाही घेतली. असे कट्टर शिवसैनिक असताना देखील बाळासाहेब ठाकरे यांचा ठाकरे बाणा मात्र आता देशभरात प्रसिद्ध झाला होता. त्यातच बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती कडक शैलीच्या भाषणामुळे बऱ्याच वेळा सामाजिक तेढ निर्माण होत होतं, त्यामुळे दंगलीही घडल्या. त्यामुळे महाराष्ट्रभर शिवसेनेचा एक दबदबा निर्माण झाला. महाराष्ट्रभरात शिवसेनेची सत्ता येत मुख्यमंत्रीपदी मनोहर जोशी विराजमान झाले होते. महाराष्ट्रभरात शिवसेनेची सत्ता येत मुख्यमंत्रीपदी मनोहर जोशी त्या काळी विराजमान झाले. आता पाहूया आपण देशोन्नतीचं आणि बाळासाहेब ठाकरे यांचं काय नातं आहे ते. बाळासाहेब ठाकरे आणि देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे यांचीही घनिष्ठ मैत्री होती. देशोन्नतीनं देखील त्या काळात विदर्भात चांगलीच झेप घेतली होती. जवळपास एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा तो काळ असावा जेव्हा मुख्यमंत्री मनोहर जोशी, उद्धव ठाकरे, तात्कालीन रेल्वे मंत्र्यासह खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनी अकोल्यातील निशांत टावरला भेट दिली. पाहूया हे काही.
बाळासाहेब ठाकरे यांचा बाणा कडक असेल तरी त्यांचे मित्र सर्व पक्षामध्ये होते. त्यांच्या शब्दाला प्रत्येक पक्षात आदर होता, असं सांगत देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला.
मित्रांनो नमस्कार, मी प्रकाश पोहरे, दैनिक देशोन्नती संपादक. आज शिवसेनेचा वर्धापन दिवस आहे आणि मराठी माणसांच्या हक्कासाठी तयार झालेली shivsena किंवा निर्माण झालेली shivsena स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून ही shivsena तयार झाली होती. मला आठवतं ज्या पद्धतीने यांचे सगळे मेळावे व्हायचे आपल्या शिवतीर्थावर आणि त्याच्यावर लोटणारी अलोट गर्दी, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या म्हणजे मला खरोखर अभिमान वाटतो बाळासाहेब ठाकरेंच्या एकंदरीत व्हिजनचा. आणि लक्षात घ्या की बाळासाहेब ठाकरे हे असे व्यक्ती होते की ते प्रत्येक सामान्य माणसाला अवेलेबल असायचे. मला आठवतात ते दिवस की एक दिवस बाळासाहेबांचा निरोप आला आणि तो निरोप कोण घेऊन आलं तर त्यावेळचे मुख्यमंत्री मनोहर जोशी हे म्हणाले की मी अकोल्याला येतो आहे आपल्याला भेटायला. मनोहरजी आलेत, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बाळासाहेब ठाकरे अकोल्याला येत आहेत आणि त्यांनी सांगितलं की तुमची भेट घ्यायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे ते तास दीड तास थांबतील, चर्चा करतील. तर बाळासाहेब अकोल्याला आले, त्यांचं भाषण होतं अकोल्याला, ते भाषण संपलं आणि थेट स्टेजवरून उठून निशांत टावरला आले. बाळासाहेबांची ती भेट, त्यांच्यासोबत त्यावेळेला त्यांच्यासोबत काय म्हणतात त्याला राजकारणाचे धडे घेणारे आमचे उद्धवजी असतील आमचे मित्र, ते सुद्धा सोबत होते, मनोहर जोशी सोबत होते, आपले ते केंद्राचे रेल्वेचे त्यावेळेचे मंत्री ते सुद्धा त्यांच्यासोबत होते. आणि एक दिलखुलास मनुष्य, ज्या पद्धतीत बाळासाहेबांनी सगळं देशोन्नतीचा कारभार पाहिला, सगळं जे काही त्यांनी इतकी तोंड भरून स्तुती केली आणि उद्धवजींना त्यांनी म्हटलं की उद्धवजी जरा बघा, पोहरेंकडून जरा काही धडा घ्या, कशा पद्धतीने वर्तमानपत्र चालवायचं असतं, आपला सामना बघा आणि देशोन्नती बघा. हा काही तुलना करायचा विषय नाही आहे, परंतु एक आठवण झाली म्हणून मी मुद्दाम सांगतो. बाळासाहेब हे असे व्यक्तिमत्व होते की त्यांना कधी मुंबईला फोन करा आणि भेटीला चालले जा. बाळासाहेबांची ती ताकद होती आणि बाळासाहेबांनी ज्या पद्धतीमध्ये हे सर्व गोष्टी केल्या, बा आम्ही मी जेव्हा संपादक परिषदेचा संस्थापक अध्यक्ष झालो त्याच्यानंतर आम्ही हे ठरवलं की भारत महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ संपादकांना आपण पुरस्कार देऊया आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पहिली निवड केली पहिली निवड केली ती म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची. कारण बाळासाहेब ठाकरेंचा तो दरारा आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने त्यांची लेखणी चालवली निर्भीडपणे अक्षरशः, आणि व्यंगचित्रकार म्हणून ते जे काही प्रसिद्ध झाले आणि त्याच्या मार्मिकचा जो काही हे झाला एकंदरीत, खरोखर मला ते दिवस आठवतात आणि बाळासाहेबांची आज कमी मला जाणवते आहे या सगळ्या दृष्टिकोनातून. एक लक्षात घ्या, बाळासाहेब स्वतःही मुख्यमंत्री होऊ शकले असते, परंतु त्यांनी काय केलं, हे म्हणत की बा किंग झाल्यापेक्षा किंग मेकर व्हायचा आणि बाळासाहेबांनी मनोहर पंतांना मुख्यमंत्री केलं. मनोहर पंतांच्या सोबत मला खूप वर्ष काम करायचा अनुभव आला. जागतिक मराठी चेंबर कॉमर्स असो, त्याच्यानंतर मुख्यमंत्री असताना त्यांनी दिलेला सगळ्यात मोठा निर्णय होता की शेतकरी संघटनेच्या आंदोलनामध्ये त्यावेळेला जी काही आंदोलनं झाली होती त्या आंदोलनामध्ये जवळपास सतरा हजार पाचशे केसेस या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांवर आणि शेतकऱ्यांवर झाल्या होत्या. बाळासाहेबांनी मुख्यमंत्री झाल्याबरोबर त्या सगळ्या केसेस काढून टाकल्या. ही एक सगळ्यात मोठी उपलब्धी आहे, तुम्ही समजून घ्या. आणि ती बाळासाहेबांची ताकद होती. बाळासाहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही जर मुख्य आमचं जर सत्ता आली, शिवसेनेची सत्ता आली, पोहरे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांवरच्या केसेस काढू काढून टाकू. बाळासाहेब यावेळेला निवडणुकीला त्यांनी हे केली सर्व तयारी शिवसेनेची. त्यावेळेला त्यांनी आम्हाला म्हटलं होतं की पोरे मराठी माणसांचं राज्य येते आहे, आम्हाला तुमची मदत पाहिजे. मी बाळासाहेबांना म्हटलं, बाळासाहेब मी फार छोटा मनुष्य आहे, तुम्हाला काय मदत करणार? बाळासाहेबांनी मला दरडावून म्हटलं, मदत करायची नाही का तर तसं सांगा. म्हणजे बाळासाहेब तसं नाही, नेमकं काय करायचं सांगा. नाही म्हणे आता आम्हाला सत्ता आणायची तर काय करायला पाहिजे. मी म्हटलं बाळासाहेब काही करू नका, कापसाला आम्ही आमच्या मागच्या वर्षी आंदोलनं केली, आम्ही शेतकऱ्यांची कापूस सीमापार आंदोलन नेलं, चोवीसशे रुपये भाव मिळाला. महाराष्ट्र सरकारचा भाव नऊशे रुपयाचा, आम्ही परप्रांती कापूस नेला, चोवीसशे रुपये मिळाला होता. म्हटलं आता तुम्ही एकच घोषणा करा की आम्ही सत्तेत आलो तर कापसाला सत्तावीसशे पन्नास भाव. बाळासाहेबांनी ही आयडिया छान आहे. बाळासाहेबांनी तत्काळ त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते म्हटलं आणि तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, तीन टक्के मतांचा फरक पडला आणि सेनेचे सगळ्यात जास्त आमदार निवडून आले आणि सेनेची सत्ता आली. एक लक्षात घ्या, सेनेची सत्ता आली आणि निर्विवाद सत्ता आली आणि ही बाळासाहेबांची ताकद होती त्यावेळेला. मला दिवस आठवतात ते अजूनही. आणि आता मी पुन्हा उद्धवजींचं अभिनंदन करतो की त्यांनी भाजपसोबत जाण्याची चूक केली आणि त्यांनी बघितलं की भाजप कसं त्यांना खात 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 गेलं आणि shivsena कशी लहान लहान होत गेली. पण उशिरा का होईना पण उद्धवजींच्या लक्षात आलं आणि त्याच्यानंतर आणि आता त्यांनी स्वतंत्रपणे शेतकऱ्यांसोबत आणि जनसामान्य माणसांसोबत राहायचं ठरवलं. आणि आपण आज बघता आहात की सगळ्यात जास्त सेना सीट ज्या आहेत त्या सेनेच्या आलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला अगदी खात्रीने लिहून देतो, येणाऱ्या दिवसांमध्ये पुन्हा एकदा सेनेची किंवा महाविकास आघाडीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये येणार आणि भाजपचे जे आज एकशे पाच मतं आहेत ती एकशे पाचच्या मतं म्हटल्यापेक्षा त्यांचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत एकशे पाच मधला शून्य काढून टाका, पंधरा के तीसच्या वर हे जाणार नाहीत असं मी आज तुम्हाला सांगतो आहे. कारण उद्धवजी आणि त्यांचं काम आणि सध्याच्या घडीला ते ज्या पद्धतीने जनसामान्यामध्ये मिसळत आहेत हीच ताकद होती, हीच ताकद आहे जनसामान्यमध्ये राहणं सातत्याने. आणि आता उद्धवजींना ते लक्षात आलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळी कामं होत आहेत. मी शुभेच्छा देतो उद्धवजींना सुद्धा आणि shivsena सुद्धा. धन्यवाद.
एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बलास्टमध्ये संजय दत्तला अटक झाल्यानंतर सुनील दत्त हे खूप बैचेन झाले होते. मदत मागावी तर कुणाला, कुणाकडे जायचं असं त्यांना सुचेना. अशातच सुनील दत्त यांना नरगिस यांचे शब्द आठवले. त्यांनी सांगितलं होतं की बाळ ठाकरे हे माझे भाऊ आहेत आणि कधीही तुम्हाला अडचण असल्यास तुम्ही त्यांच्याकडे जा. आणि त्याचबरोबर त्यांना सहकार्याने देखील तसं सांगितलं की बाळासाहेब ठाकरे हेच तुम्हाला यामध्ये मदत करू शकतील. पण सुनील दत्तला हे काही शेवटी पटत नव्हतं. शेवटी मुलासाठी कमीपणा घेत सुनील दत्त हे बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे जड पावलाने मदत मागायला गेले आणि बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मिठी मारत त्यांचं स्वागत केलं. संजय दत्तला बाळासाहेब ठाकरे यांनी खूप प्रेम दिल्याचंही संजय दत्त यांनी सांगितलं. आपण पाहूया ते काही क्षणचित्र.
अपन बोलते हैं कि साहब वाघ है, वाघ, मतलब बोले संजा को बोल फिक्र नहीं करने का, मैं हूँ इधर. गुस्सा आ गया तो फिर ख़त्म. साहब का नाम मैंने पहली बार आ, मेरी माँ से सुना और आ, मम्मी हमेशा कहती थी कि साहब आ, उनके भाई समान है और वो उनकी बहुत इज्जत करती है. तो फर्स्ट टाइम साहब का नाम मैंने वहाँ सुना था, हम लोग छोटे थे तब. और जब वो ट्रीटमेंट में गई अमेरिका, तब उन्होंने हम तीनों को बुला के बोला ऐसा कि अगर ज़िंदगी में कुछ भी हो तो मेरे भाई एक हैं ठाकरे साहब, तो उनके पास ज़रूर जाना. मुझे याद है मैं जेल से निकल के सिद्धि विनायक गया, फिर साहब को मिलने गया. मेरे को बहुत प्यार किया उन्होंने. और एक और चीज़ मैं कहना चाहता हूँ कि जितने टाइम मैं आर्थर रोड में था तो मुझे उनका रोज़ मैसेज आता था. ये संजा बोलते थे मुझे, बोले संजा को बोल फिक्र नहीं करने का, मैं हूँ इधर.
शिवसेनेचा वाघ बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेची डरकाळी ही महाराष्ट्रात एक अविस्मरणीय क्षण सोडून गेली. कारण बाळासाहेब ठाकरे यांचा हृदयविकाराच्या कारणाने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी मृत्यू झाला आणि सर्वत्र शोककळा पसरली. क्षण सोडून गेले कारण बाळासाहेब ठाकरे यांचं हृदयविकाराच्या कारणाने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी मृत्यू झाला आणि सर्वत्र शोककळा पसरली. यानंतर मात्र उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेला ताकद देत महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली, हे सगळ्या देशाने पाहिलं आहे. शरद पवारांच्या मदतीने उद्धव ठाकरे हे भाजपाशी काडीमोड करत मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले. पण त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारला आणि शिवसेनेला फोडलं. एवढ्यावरती एकनाथ शिंदे थांबले नाही तर त्यांनी शिवसेनेचा धनुष्यबाण देखील आपल्या हाती घेतला.
सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस साली पक्ष फुटला आणि एकनाथ शिंदे हे पक्षाचे अध्यक्ष आणि प्रमुख नेते झाले. त्यानंतर shivsena कुणाची हा प्रश्न सच्चा शिवसैनिकाला पडला, पण यामध्ये भरडला गेला तो सच्चा शिवसैनिक. आजही खरा शिवसैनिक हाच प्रश्न विचारतो की आमच्या हक्काची shivsena कुठली. आज विशेष म्हणजे शिवसेनेचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिन आहे. त्यामुळे देशोन्नतीच्या माध्यमातून हा एक प्रकाश ज्योत शिवसेनेच्या स्थापनेपासून टाकण्याचा आमचा हा एक अल्पशा प्रयत्न होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.